निमणी ग्रामपंचायतीत महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतीय घटनेचे शिल्पकार, संविधानाचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. निमणीच्या सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तत्पूर्वी समाज मंदिर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त घटनाकारच नव्हते तर अर्थतज्ञ, जलतज्ञ, शैक्षणिक क्षेत्रातील जेवढ्या उच्च विभूषित पदव्या होत्या तेवढ्या सगळ्या संपादन करणारे व अभूतपूर्व यश संपादन केलेले डॉक्टर बाबासाहेब अशी महान व्यक्ती पुढे शतकात होणे नाही असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले. निमणीचे उपसरपंच राजेंद्र घोडके, माजी पंचायत समिती सदस्य श्रीरंग देवकुळे, माजी उपसरपंच आर डी पाटील, पोलीस पाटील सतीश पाटील, ग्रामपंचायत सदस्य नामदेव जमधाडे, दीपक पाटील, सदस्य सौ संगीता चौगले, सौ कल्पना सुखदेव, मुख्याध्यापक पी डी गुरव, ग्रामसेवक किरण जाधव, बटू कोळी, प्रशांत पवार, पंढरीनाथ काळीबाग, पांडुरंग सुखदेव, बाळासाहेब काळीबाग, युवराज सुखदेव, शशिकांत सुखदेव, निखिल सुखदेव, चैतन्य सुखदेव, विनोद देवकुळे, किरण देवकुळे, रोहित पवार, आकाश सुखदेव, सौ विद्या काळीबाग, सौ मोहिनी वासुदेव, सौ रुपाली काळीबाग, सौ संजय कांबळे आदी उपस्थित होते.